हिंगोलीच्या पालकमंत्र्यांना नेमकं झालंय तरी काय, अशा चर्चा आता जिल्हाभरात निघू लागल्या. ज्या झेंडा मंत्र्यांना फक्त झेंड्यांच्या निमित्तानं हिंगोली जिल्हा आठवतो, जिल्ह्यात अतिवृष्टीनं थैमान घातल्यानंतर शेतकरी मोठ्या संकटात असताना सुद्धा जिल्ह्याची आठवण या मंत्र्यांना राहत नसल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या खासदारांना सांगितल्यानंतर या पालकमंत्र्यांना आठवण येते.
जिल्ह्याचे पालकमंत्री आले आणि पुलावरून पाहणी केली, आरोप होतात शेतकऱ्याचे.
त्याला आम्हाला तुम्ही तुमच्या माध्यमातून जेव्हा आम्ही सांगत होतो बाबा पालकमंत्री येत नाहीत येत नाहीत, त्यामुळं माझी एका दिवशी त्यांची भेट झाली होती, त्यांना सांगितलं होतं मी या म्हणून, पण आता त्यांनी आले त्या दिवशी 2-3 गाव फिरून गेले, दोन्ही तिन्ही तालुक्यामध्ये फिरले.
पुलावरून पाहणी केली सर.
आता ठीक आहे, आता ते माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही पत्र लिहून कळवलं की बाबा जर साहेबाला होत नसेल, आमच्या पालकमंत्र्याला जर होत नसेल तर त्याला दुसरा कुठला तरी जिल्हा द्या.
हिंगोलीच्या पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर ठाकरे गटाच्या खासदारांनंतर आता भाजपच्याच आमदारांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. हिंगोलीत आवश्यकता नसलेल्या ठिकाणी कामं मंजूर केल्याचा आरोप करून या कामाला स्थगिती देण्याची मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली. या संदर्भातील पत्र भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी पाठवलं. हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ हे नियुक्तीपासूनच चर्चेत आले. हिंगोलीत केवळ ध्वजवंदनासाठी येणारे पालकमंत्री हिंगोलीत मुक्कामी थांबण्याऐवजी नांदेड इथं मुक्कामी थांबून हिंगोलीत अवघ्या 2 तासासाठी येत होते. त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जाऊ लागली होती. पत्रकारांनी झेंडा मंत्री म्हणून बातमी लावू नये यासाठी पालकमंत्र्यांनी काही पत्रकारांना पाकिटातून हिरवळ देण्याचा प्रयत्न केला होता. यावर देखील पालकमंत्र्यांविषयी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी नाराजी व्यक्त केली.
पत्रकारांनी झेंडा मंत्री म्हणून बातमी लावून पकेट वाटप केले पत्रकारांनी, पालकमंत्र्यांनी पाकिटातून हिरवळ वाटप केली पत्रकारांना.
काय काय केलंय? बकेट? अच्छा, पालकमंत्र्यांनी.
हा हो, पुरावे आहेत.
अरे बापरे, निंदनीय आहे, खूप निंदनीय आहे. म्हणजे तुम्ही का लावताय बातम्या, लावू नका असं त्यांचं मत असेल, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही चांगलं काम करताय बंधूंनो, आपलं मी खूप अभिनंदन करेल. आज तुम्ही पुराच्या संदर्भातले असो किंवा या लोकातून अडीअडचणीतून त्यांना काढणं असेल, सर्वात प्रथम तुम्ही जिथपर्यंत जाता आणि हे सगळ्या बातम्या तुमच्या इथल्या अधिकाऱ्याला देता, अधिकाऱ्याकडून काम करून घेता, खरं तर तुमचं अभिनंदन आहे, खूप खूप अभिनंदन आहे. आणि अशी ही जर गोष्ट तुमच्यासोबत होत असेल तर ती निंदनीय आहे, असं नाही व्हायला पाहिजे.
हिंगोलीत अतिवृष्टीनंतर पालकमंत्र्यांनी जिल्ह्याचा दौरा केला, पण शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी पुलावरूनच केल्यानं ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करून पालकमंत्र्यांना मोठा जिल्हा हवा असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना मोठा जिल्हा द्यावा, पण हिंगोलीसाठी सक्षम पालकमंत्री नियुक्त करावा अशी मागणी केली.
पत्रकारांनी झेंडा मंत्री म्हणून बातमी लावून पकेट वाटप केले पत्रकारांनी, पालकमंत्र्यांनी पाकिटातून हिरवळ वाटप केली पत्रकारांना.
काय काय केलंय? बकेट? अच्छा, पालकमंत्र्यांनी.
हा हो,
अरे बापरे, निंदनीय आहे, खूप निंदनीय आहे. म्हणजे तुम्ही का लावताय बातम्या आणि लावू नका असं त्यांचं मत असेल, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही चांगलं काम करताय बंधूंनो, आपलं मी खूप अभिनंदन करेल. आज तुम्ही पुराच्या संदर्भातले असो किंवा या लोकातून अडीअडचणीतून त्यांना काढणं असेल, सर्वात प्रथम तुम्ही जिथपर्यंत जाता आणि हे सगळ्या बातम्या तुमच्या इथल्या अधिकाऱ्याला देता, अधिकाऱ्याकडून काम करून घेता, खरं तर तुमचं अभिनंदन आहे, खूप खूप अभिनंदन आहे. आणि अशी ही जर गोष्ट तुमच्यासोबत होत असेल तर ती निंदनीय आहे, असं नाही व्हायला पाहिजे.
यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पत्र दिल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. त्यानंतर पालकमंत्री झिरवळ 2 दिवसीय जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. दरम्यान आता हिंगोली शहरात मंजूर झालेल्या 2 कोटी रुपयांच्या कामावरून भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी नाराजीचा सूर आळवलाय. शहरात कामं मंजूर करताना त्या ठिकाणी पाहणी करणं आवश्यक आहे, मात्र आवश्यकता नसतानाही पालकमंत्री झिरवाळ यांनी 2 कोटी रुपयांची कामं मंजूर केल्याचा आरोप आमदार मुटकुळे यांनी केलाय. या प्रकरणी आमदार मुटकुळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्र पाठवलं. ज्या ठिकाणी कामं मंजूर केली त्या ठिकाणी रस्ते, नाले व इतर नागरी सुविधांची कामं आवश्यक असताना 2 कोटी रुपयांची इतर कामं मंजूर केल्याचं पत्रात नमूद केलं. सदर कामांना स्थगिती देण्याची मागणी आमदार मुटकुळे यांनी केली. या प्रकरणात आता मुख्यमंत्री फडणवीस काय निर्णय घेणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलं. दरम्यान पालकमंत्र्यांकडून परस्पर कामे मंजूर होत असल्यानं त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल आता लोकप्रतिनिधींनी उघड नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे. त्यामुळे पुढील काळात पालकमंत्री बदलाच्या मागणीला जोर येणार असल्याचं बोललं जात आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.